नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षातील पहिली एकादशी पुत्रदा एकादशी ही शुक्रवारी 10 जानेवारीला आहे. या व्रताबद्दल माहिती घेऊया. तर पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे, कधी करावे, या व्रताची फलप्राप्ती काय आहे, उपवास कसा करावा, कधी सोडावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. पुत्रदा एकादशी हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते. या एकादशीच्या नावावरूनच आपल्या लक्षात येते की ज्यांना मुले नाहीत त्यांनी मुले होण्यासाठी व ज्यांना मुले आहेत त्यांनी आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. संतान प्राप्तीसाठी हे व्रत कसे करावे यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकादशी व्रत भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. भगवान विष्णूची मूर्ती नसेल तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करावी. विष्णू पुराणात एकादशी व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत केल्याने मागील जन्मी केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. पितृदोष असेल तर त्यापासूनही मुक्ती मिळते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी केल्यास आपल्याला संतान प्राप्ती होते. त्यासाठी पौष पुत्रदा एकादशी शुभ मुहूर्त पाहून हे एकादशी व्रत केले जाते. तर पौष महिन्यातील एकादशी तिथी प्रारंभ गुरुवारी 9 जानेवारीला दुपारी 12:22 सुरू होईल. तर आपल्याला शुक्रवारी 10 जानेवारीला सूर्योदयाच्या वेळेपासून आपल्याला हे एकादशी व्रत करायचे आहे. ज्यांना उपवास करायचा आहे ते उपवास करू शकतात, पण ज्यांना उपवास करणे शक्य होत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही बाकीच्या ज्या पूजा अर्चा सेवा आहेत त्या जरी केल्या तरी देखील चालेल. एकादशीच्या उपवासासाठी चहा, दूध, फळे, शाबूची खिचडी हे उपवासाचे पदार्थ आपण खावेत. आपल्याला दोन्ही वेळेला सकाळी आणि रात्री उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सोडला जातो. 11 जानेवारीला द्वादशी दिवशी पारणे सोडण्याची वेळ ही सकाळी 7:15 पासून 8:21 या काळात उपवास सोडायचा आहे. यालाच पारणे सोडणे असे म्हणतात. या वेळेतच आपल्याला हा एकादशीचा उपवास सोडायचा आहे, तरच आपल्या या व्रताचे फळ मिळते. हा उपवास पती पत्नी दोघांनी करायचा असतो. हा उपवास जर आपल्या पतीला जमत नसेल तर पत्नीने हा उपवास जरूर करावा. जर पुरुषांनी या दिवशी हा उपवास केला नाही तर त्यांनी या दिवशी भात आणि वांग्याची भाजी हे पदार्थ खाऊ नयेत. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आपल्याला काही पदार्थ मी सांगते, ते पदार्थ खाऊनच आपण हा उपवास सोडायचा आहे. हा उपवास सोडत असताना आपण पारणे सोडण्याचा जो काळ सांगितला आहे त्या वेळेतच आपण हा उपवास सोडायचा आहे. जो पदार्थ आपण बनवला आहे त्याचा नैवेद्य दाखवून हा उपवास सोडायचा आहे. यामध्ये तुम्ही साखर भात, तांदळाची खीर, पांढरा पेढा आणि पांढरी मिठाई तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि हेच पदार्थ खाऊन आपण उपवास सोडायचा आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. सूर्योदयापूर्वी उठून आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र प्रदान करावेत. या दिवशी गंगेत स्नान करावे असे सांगितले जाते, पण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे शक्य नाही, तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून आपण आंघोळ करावी.
त्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना आपण एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक लाल फूल, हळद कुंकू आणि थोडेसे चंदन टाकून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना ओम सूर्याय नमा, ओम सूर्याय नमा असा 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपण आपली देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरी असतेच. बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचे रूप आहे. तर आपण या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती आणणार असाल तर ते देखील आणून आपण सकाळी पूजा केली तरी चालेल. आणणे शक्य नसेल तर आपण एक सुपारी घेऊन त्याची बाळकृष्ण म्हणून पूजा करावी. सर्वप्रथम बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. एक तामण घेऊन आपल्याला त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक दुधाने, पाण्याने किंवा पंचामृतानेही घालू शकता. हा अभिषेक घालत असताना आपण 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचे आहे. हे पुरुषसूक्त तुम्हाला दिंडोरी प्रणित नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल. जर आपल्याकडे दिंडोरी प्रणित नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर आपण यूट्यूबला सर्च केले तर आपल्याला पुरुषसूक्त मिळून जाईल. एखाद्या पेजवर लिहून घ्यावे आणि त्याप्रमाणे आपण 16 वेळा पुरुषसूक्त म्हणावे. हे पुरुषसूक्त म्हणत असताना अभिषेक घालायचा आहे. 16 वेळा पुरुषसूक्त म्हणून झाल्यानंतर आपण अभिषेक घातलेले जे तीर्थ आहे ते दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी आणि कापडाने पुसून घ्यावी. बाळकृष्णाची मूर्तीची विधिवत पूजा करावी. ही पूजा आपल्याला एखाद्या पाटावर केली तर चालेल किंवा आपण देवघरात करणार असाल तरी देखील चालेल. ज्या ठिकाणी पूजा करणार आहे तिथे तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपण लावावा आणि पूजा करावी. तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला वस्त्र असेल तर वस्त्र अर्पण करावे. गंध अष्टगंध लावू शकता तुम्ही. त्याचबरोबर पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण करावी. त्यानंतर आपण एक लोण्याचा एक चमचा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि त्यावर एक तुळशीपत्र ठेवून आपण 3 वेळा पाणी फिरवून हा नैवेद्य बाळकृष्णाच्या मूर्तीला दाखवायचा आहे. एक तासभर तो नैवेद्य तसा तिथे ठेवायचा झाकून आणि त्यानंतर आपण पती पत्नी दोघांनी जे अभिषेक घातले तीर्थ आहे आणि हा लोण्याचा गोळा पती पत्नी दोघांनीच खायचा आहे, हा दुसऱ्याला द्यायचा नाही. तर आपण अभिषेक घालत असतो त्यावेळी पती पत्नी दोघांनीही अभिषेक घालत असताना पुरुषोत्तम दोघांनी म्हटले तरी देखील चालेल. जर पती घरी नसतील किंवा बाहेरगावी असतील तर पत्नीने एकटीनेही पूजा केली तरी देखील चालेल, पण शक्य असेल तर दोघांनीही पूजा करावी. त्यानंतर आपण दिवसभरात कधीही 108 वेळा संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनया कृष्णा त्वामहं शरणागतः हा मंत्र तुम्ही 108 वेळा दिवसभरात तुम्ही कधीही म्हणू शकता. संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आहे. बऱ्याच जणांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर मुले न होण्याचं एक कारण म्हणजे पितृदोष देखील असू शकतो. तर पितृदोष असेल तर आपण पितृदोषासाठी श्रीमद भागवत या ग्रंथाचे वाचन या दिवशी जरूर करावे. श्रीमद भागवत ग्रंथाचे वाचन करण्यासाठी 2 तासाचा कालावधी लागतो. तर आपण प्रत्येकाने पितृदोष निवारण्यासाठी प्रत्येक एकादशीला श्रीमद भागवत या ग्रंथाचे जरूर वाचन करावे. पितृदोष असेल तर मुलबाळ होत नाही किंवा झाली तरी देखील अपंग किंवा व्यंग असलेली मुले जन्माला येतात. म्हणून आपण पितृदोष निवारण्यासाठी प्रत्येक एकादशीला श्रीमद भागवत या ग्रंथाचे वाचन जरूर करावे. कसलाही पितृदोष असेल तर या सेवेने निघून जातो. या पद्धतीने आपण पुत्रदा एकादशीला 10 जानेवारीला हे पुत्रदा एकादशी व्रत करायचे आहे आणि या पद्धतीने आपण संतान प्राप्तीसाठी ही पूजाही करायची आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.